श्री गणेशाय नमः. दिनांक 2 नोव्हेंबर 2025 कार्तिकी एकादशी याविषयी आणि ज्ञानदेवांच्या विषयी मी तुम्हाला थोडाफार माहिती सांगणार आहे. ती तुम्ही लक्ष देऊन ऐका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा ही नम्र विनंती. श्री गणेशाय नमः. ज्ञानदेवांनी रचलेला पाया. आषाढी एकादशीनंतर महाराष्ट्रात कार्तिकी एकादशीला महत्त्वपूर्ण असे स्थान आहे. वारकरी या एकादशीला संत ज्ञानेश्वरांचे दर्शनासाठी आळंदी तीर्थक्षेत्री एकत्र येतात. आज संत ज्ञानेश्वरांचा संजीवन समाधी सोहळा पार पडत आहे. त्यामुळे कानाकोपऱ्यातून भाविक आळंदीत दाखल होतात. कार्तिकी एकादशीला प्रबोधिनी, देवशयनी एकादशी असेही मानले जाते. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते. राज्यात कार्तिकी एकादशीला आळंदीची यात्रा म्हणून ओळखले जाते. विठ्ठल नामाने आळंदी नगरी जयघोषाने न्हाऊन निघते. संतकृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया. नामा तयाचा किंकर तेणे विस्तारिले आवार, जनी जनार्दन एकनाथ स्तंभ दिला भागवत. तुका झालासे कळस भजन करा सावकाश, बहिणा फडफडती ध्वज तेणे रूप केले ओजा. संतकृपा झाली या अभंगात संत बहिणाबाई वारकरी संप्रदायाच्या उभारणीतील संत ज्ञानेश्वरांचे योगदान वर्णन करतात. संतांच्या कृपेमुळे वारकरी संप्रदायाच्या इमारतीची जडणघडण झाली. यात संतांनी केलेल्या योगदानाचे महत्त्व विशद केले आहे. ज्ञानेश्वरांनी भक्कम पाया घातल्यानंतर त्यावर संत नामदेव महाराज यांनी भागवत धर्म महाराष्ट्राबाहेर नेला. संत एकनाथ महाराज यांनी उभा केला तर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी त्याचा कळस चढवला. 12व्या शतकापासून भारत स्वातंत्र्यापर्यंत महाराष्ट्राच्या जडणघडणीत अनेक प्रकारचे संप्रदाय होते. अघोरी विद्या, कर्मकांड, अज्ञान, अंधश्रद्धा, जातीभेद, वर्णभेद, अस्पृश्यता, रूढी, परंपरा या गोष्टींनी अंगभूत झालेले होते. त्यातून सर्वसामान्यांना भक्तीचा सोपा मार्ग व जीवनाचा सोपा मार्ग संत ज्ञानेश्वरांनी, संत एकनाथ, संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम, संत गाडगेबाबा, संत तुकडोजी महाराज या संतांनी भागवत धर्माच्या माध्यमातून समाजाला शहाणे करण्याचे काम केले. यामुळे वारकरी संप्रदायाचे देवालय भक्कम झाले. ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, मारोनिया जावे बा माझ्याच्या पोटा यावे. ऐसे करी माझ्या भावा सख्या माझ्या ज्ञानदेवा. जावे ओवाळुनी जन्मोजन्मी दासीजनी. संत जनाबाईंनी आपल्या अभंगांतून संत ज्ञानेश्वरांचे वर्णन हे ज्ञानाचा सागर असे करतात. खरोखरच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांनी संस्कृत भाषेतून जनसामान्यांना समजेल अशा प्राकृत भाषेत ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायातून महात्म्य व विश्वकल्याण साधिले आहे. संत जनाबाई म्हणतात, ज्ञानदेवाने माझ्या पोटी जन्मा यावे, जीव ओवाळून टाकावा, जन्मोजन्मीचे दास व्हावे. ज्ञानेश्वरांनी पसायदानातून विश्वकल्याण व विश्वशांतीचा जगात 12व्या शतकात प्रथम संकल्प मांडला. माऊलींनी सांगितलेले पसायदान हे जगाला दिलेली संत साहित्याची सर्वात मोठी देणगी आहे. संत ज्ञानेश्वरांनी बालवयातच विश्वाच्या कल्याणाचा संदेश दिला. त्यांनी रचलेल्या ज्ञानेश्वरी ग्रंथाने सामान्यांना गीता समजू लागली. यावर संत एकनाथ महाराज आपल्या अभंगातून ज्ञानेश्वरीचे महात्म्य विशद करताना म्हणतात, भाव धरुनिया याची ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी. ज्ञानेश्वरीचे वाचन पारायण केल्याने कलिकालाचे भय राहत नाही. इतके सामर्थ्य या ज्ञानेश्वरीत ओव्यात आहे. जीवन समृद्ध करण्याचा मार्ग ज्ञानेश्वरी दाखवते. मनात ज्ञानाचा प्रकाश पडतो. मनातून विकार, अंधश्रद्धा नाहीशा होतात. भुकेलेल्या तहानलेल्या वाचकाला ज्ञानरूपी अमृत देण्याचे एवढे सामर्थ्य ज्ञानेश्वरीने जगाला दिले. दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पाहे. जो जे वांछील तो ते लाहो प्राणिजात. दुरित म्हणजे पापी, समाजकंटक, दुष्ट, दुर्जन होय व तर तिमिर म्हणजे अंधार, अज्ञान, अंधश्रद्धा अशा पापरूपी अंधाराचा नाश होऊन सगळ्या जगाने सुधर्मरूप सूर्याच्या प्रकाशात पाहावे. माणूस लोभ, मद, माया, मोह, मत्सर याने तो बांधला जातो. याने शत्रू बलवान होतात व समाजात त्राही त्राही निर्माण करतात. जो धर्म निष्काम वृत्ती शिकवतो त्या निष्काम वृत्तीचे कर्म केल्यास स्वधर्म आचरणाच्या प्रकाशात सर्वांना ज्ञानरूपी प्रकाश मिळेल, अशी संत ज्ञानेश्वर त्या विश्वात्म्याकडे मागणे मागतात. पसायदानातून विश्वकल्याणाचा व्यापक संदेश दिला असून तो संदेश आचरणात आणणे म्हणजे मनाचा दीपोत्सव साजरा करणे होय. संत ज्ञानेश्वर त्यांच्या भावंडांनी सामाजिक हालअपेष्टा सोसून पिचलेल्या समाजाला त्यांनी ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी व हरिपाठ यातून समाजाला समजेल अशा ज्ञानरूपी वारसा निर्माण करून दिला. ती वारी आज 700 वर्षापासून अविरतपणे चालू आहे. हीच संत विचारांची ताकद आहे.
आता मी तुम्हाला भगवत प्राप्तीचे सुख देणारी वारी कशी असते याविषयी माहिती सांगणार आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा लोकोत्सव म्हणजे पंढरीची वारी. दरवर्षी आषाढी कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने देशभरातून लाखो वारकरी पंढरपुरात दाखल होतात. शेकडो किलोमीटरचा पायी प्रवास केल्यानंतर विठुरायाचे झालेले मुखदर्शन साक्षात भगवंत प्राप्ती झाल्याचे सुख त्यांना देतो. आधी रचली पंढरी, नंतर वैकुंठ नगरी. संत नामदेव महाराजही आपल्या अभंगात सांगतात, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. पृथ्वीवरील केवळ दोनच तीर्थक्षेत्रे नाश न पावणारी आहेत. एक म्हणजे काशी आणि दुसरे म्हणजे पंढरपूर. कारण या क्षेत्रांचा अविनाशी तत्व असा महिमा भगवान शंकर आणि विष्णू यांनी आपल्या अखंड वास्तव्याने कथन केला आहे. काशीमध्ये शंकराचे आणि पंढरपूरमध्ये विष्णूचे स्थूल रूपात अस्तित्व आहे. म्हणूनच प्रत्येक हिंदू इहलोकाची यात्रा संपवण्यापूर्वी एकदा तरी काशीस अथवा पंढरपूरला जावे अशी इच्छा बाळगून असतो. अशी थोरवी प्राप्त झालेले हे पंढरपूर तीर्थक्षेत्र आहे. पृथ्वीवरी तीर्थे असती अपार, परी पंढरीची सर एकाही नाही, असा दाखला संत नामदेव महाराज देतात. तर न करी आळस जाय पंढरीशी, अवघी सुखराशी तेथे आहे, असे संत चोखामेळा यांनी म्हटले आहे. काशीच्या 5 यात्रा, द्वारकेला 3 वेळा जाणे या दोन्ही यात्रांनी जेवढे पुण्य मिळते तेवढेच पुण्य एका पंढरपूरच्या वारीने मिळते. सर्व सुखाचे आगर आणि संत मंडळींचे माहेरघर असल्याने अवघी दुमदुमली पंढरी. भगव्या पताका खांद्यावरी, तुळशी वृंदावन डोक्यावरी, भाव भुकेल्यांची ही वारी, असे म्हटले जाते. संत ज्ञानेश्वरांनी वारी या व्रताचा प्रारंभ केला तेव्हापासून चालू असलेल्या वारीमुळे पंढरपुरातील श्री विठ्ठलाची मूर्ती जागृतावस्थेत आली आहे. वारकरी रामकृष्ण हरी असे नामसंकीर्तन सतत करत पंढरीत जातात. कलियुगात ईश्वराची कृपा संपादन करणाऱ्या एका व्यक्तीपेक्षा सर्व मिळून जेव्हा कृपा संपादनाचा प्रयत्न करतात तेव्हा ती समष्टी साधना होते. वारीमध्ये व्यष्टीसह समष्टी साधनाही होते आणि सर्व जीवांच्या उद्धारासाठी विठ्ठलाला पंढरपुरात भूतलावर यावेच लागते. या तीर्थाचा महिमाच असा आहे. येथील भक्तांच्या तळमळीमुळे विठ्ठलाला पंढरपुरात यावेच लागते. पंढरपूरच्या वारीने आपल्या जीवनामध्ये भक्तीचा अखंड झरा पसरू लागतो. भावभक्तीचे बीज प्रत्येकाच्या अंतर्मनात रुजवणारी ही वारी पृथ्वीच्या अंतापर्यंत अशीच चालू राहणार आहे. भक्तांच्या संकटसमयी धावून येण्यासाठी, आपल्या भक्तांची इच्छा पूर्ण करण्यासाठी विठ्ठल पंढरपुरात उभा आहे. देव भावाचा भुकेला आहे याची प्रचिती घ्यायची असल्यास पंढरपूरला जावे. शिस्तीचे दर्शन हे पालख्यांचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणावे लागेल.
प्रत्येक दिंडीची रचना ठरलेली आहे. प्रारंभी भगवे ध्वजधारी वारकरी, मग तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, त्यामागे टाळकरी, नंतर वीणेकरी अशी सर्व दिंड्यांची रचना असते. टाळ वाजवणाऱ्या वारकऱ्यांचा पदन्यासही लयबद्ध असतो. भले टाळकरी, वारकरी शेकडोंच्या संख्येने का असेना. वैयक्तिक जीवनातही अभिनिवेश बाजूला ठेवून ईश्वराच्या नामस्मरणात देहभान विसरायला लावणारा आध्यात्मिक सोहळा म्हणजे पंढरपूरची वारी. पांडुरंग हे सामान्यांचे दैवत आहे. पांडुरंगाचा रंग सावळा आहे आणि कृष्णही सावळाच आहे. काळा रंग हा अद्वैताचा आहे. वृंदावनातील गोपी कृष्णाला म्हणत, अरे कृष्णा, तू अमावास्येला अंगावर काळी घोंगडी घेऊन यमुनाकाठी कदंब वृक्षावर बसलास की तू आम्हाला दिसतच नाहीस. कारण रात्र काळी, यमुना काळी, तू काळा आणि घोंगडीही काळीच. अशा वेळी हे सर्व अद्वैत होऊन जाते. संत ज्ञानदेव म्हणतात, तुझ सगुण म्हणू की निर्गुण रे, सगुण निर्गुण एकू गोविंदू रे. म्हणजेच तो सगुण आहे आणि निर्गुणही आहे. त्याचे सगुण स्वरूप हे निर्गुणच आहे. तो स्वच्छ म्हणजे निर्मळ आहे. त्याची इंद्रिये विकाररहित आणि स्वच्छ आहेत. तो आत बाहेर स्वच्छ आहे, म्हणून तो पांडुरंग आहे. एकदा लहानपणी संत ज्ञानेश्वर आणि मुक्ताबाई खेळत असताना मुक्ताबाई ज्ञानदेवांना म्हणाली, अरे दादा, तू या पांडुरंगाला निर्गुण म्हणतोस, परंतु हा तर सगुण स्वरूपात येथे कटीवर हात ठेवून उभा आहे. त्यावर संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मुक्ता, मी तुला गुरुमुखातून सांगतो, अगं हा निर्गुणी बुंद बिंदू सगुणी अवतरला आहे. एकूणच हा निर्गुणच सगुण स्वरूपात इथे दिसत आहे. तो कष्टकरी, शेतकरी, सामान्यजन आणि अनाथ यांचा कैवारी आहे. म्हणूनच तो उन्हात कष्ट करून रापलेला असा काळ्या रंगाचा झाला आहे. असा हा सगुण निर्गुणरूपी पांडुरंग आहे. पांडुरंग हा शैव आणि वैष्णव दोघांचाही देव आहे. याला शैव आणि वैष्णव दोघेही भजतात. शैवपंथीय पांडुरंगाला वीरभद्र म्हणजेच विठ्ठल म्हणतात, तर वैष्णव त्याला गोपाळकृष्ण असे म्हणतात. तो विष्णू आणि शिव यांचा अवतार आहे, म्हणूनच तो हरिहर आहे. असा हा पांडुरंग श्रीकृष्णाचाच अवतार आहे. काही जण विठ्ठल हा भगवंताचा नववा अवतार आहे असेही म्हणतात. आद्य शंकराचार्यांच्या काळात भारतात काही नवीन धार्मिक प्रवृत्तीचा उदय होऊन नवीन पंथ उदयास आले. कोकण किनारपट्टी, घाटमाथा, मराठवाडा येथील सह्याद्री पर्वतांच्या रांगांमध्येही काही वेगवेगळ्या गुंफा दिसून येतात. जैन विठ्ठलाला तो 22वा तीर्थंकर नेमिनाथ आहे असे मानतात. नेमिनाथ आणि कृष्ण हे दोघेही गोपाळच होते. ते यदुकुलोत्पन्न होते. नेमिनाथ हाही विठ्ठलासारखा वर्णाने सावळा होता. नेमिनाथांचे शंख हे चिन्ह विठ्ठलानेही धारण केले. त्यामुळे पंढरपूरची वारी अवश्य करावी. विठ्ठल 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 विठ्ठल. ओम श्री कृष्णाय नमो नमः. ओम विठ्ठल देवताभ्यो नमो नमः. शुभं भवंतु. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा ही नम्र विनंती.